नाही आता शिर्डी विधानसभा कृष्ण विखे पाटील साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे कारण की छोटी पक्षाचं निर्णय होणं बाकी आहे तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे पक्ष निर्णय ही पक्ष संधी सांगितली तो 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 तर आमच्या दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेब सर्वोपरी आहेत आणि सर्वप्रथम तेच असणार आहे आता राहिला मुद्दा माझा मी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे तर शेजारी पाहू आजूबाजूला कुठं काही छापडली तर आपण प्रयत्न निश्चित करू जर पक्षातल्या राजेंद्र पक्षामध्ये इच्छुक असतात दक्षिणेमध्ये पण शिंदे साहेबांनी जसं इच्छा व्यक्त केली होती मी इच्छा व्यक्त केली होती अजून अनेक लोक होते त्यांची इच्छा होती निवडणूक होती पक्षाने मला संधी दिली तसं लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची उमेदवारी मागायची त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती हा फक्त एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाही आज आमच्या या परिसरामध्ये आपल्याला तालुका अध्यक्ष असेल त्यालाही वाटलं की मी निवडणूक मला संधी पक्ष दिली पाहिजे पक्षाकडे मागणी करू शकतो आणि आता इकडे श्रीरामपूर आहे तिथं राखीव आहे तर इकडे शिवेला राऊली आहे तिकडे संगमनेर आहे कोपरगावला अगोदर जेवढं क्लिष्ट वातावरण आहे त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा जिधा जिद थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल की छोटी मी काय मी कोणावर लागत नाही स्वतःला पण आता कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की बो तुम्ही जर पाहिली बरेच तालुक्यांची रचना अशी आहे की तिथं एक कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही ती नेमकी कोणाला द्यावं कधी कधी चार चार लोकं असतात तीन तीन लोक असतात तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की तुमचा समन्वय होत नसेल आणि मी तुम्हाला करत असेल शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज करण्यात मी अर्ज करतो अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावा ना जावा हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे तर मी तर दोन्हीकडे करून ठेवतो दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे तसं तुमचा आता राहुरीमध्ये कडिले साहेब आमचे तिथं आहेत मग तिथं सत्यजित करून मी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असते मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे पुढे मतदार हंगाची तर तुमचा असा वाद झाला की व सत्यजित तळीले साहेब आणि तो वाद सुटत नसेल <laughs>, तर मी आहे असं शेजारी मध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल किंवा फोन उभं राहील तर मला पक्षाने जर आदेश दिला की समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणारा माणूस आहे आणि पक्ष जसं म्हण तसं करूयासाठी प्रायोरिटी करतो ए प्लस बी जिकडू सी मला असं वाटतं की बरीचशी चर्चा ही मीडियासमोर होत नाहीये बरीचशी चर्चा बंददारी आठ झालेली आहे बऱ्याचशा चर्चा होऊन गेल्यात बऱ्याचशा चर्चा झाल्यानंतरच मी आज वक्तव्य करतो